मुंबईतल्या घाटकोपरच्या आर सिटी मॉलमध्ये उभारण्यात आलेल्या वॅक्स म्युझियमचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या वॅक्स म्युझियममध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासह जगभरातल्या दिग्गजांचे मेणाचे पुतळे साकारण्यात आलेले आहेत. महात्मा गांधी, नेल्सन मंडेला, राणी एलिझाबेथ, मायकल जॅक्सन तसेच स्टीव्ह जॉब्स इत्यादी महारथींचे मेणाचे पुतळे या म्युझियममध्ये पाहता येतील. लंडनमधील वॅक्स म्युझियमच्या धर्तीवर उभारण्यात आलेल्या या मुंबईतल्या रेड कार्पेट म्युझियमचा आढावा घेतलेला आहे आमची प्रतिनिधी मनश्री पाठकनं. अनेक हॉलिवूड चित्रपटांमधले जे कॅरेक्टर्स आहेत ते सुद्धा इथे साकारण्यात आलेले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा, माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा, त्याचप्रमाणे अब्राहम लिंकन यांचेही पुतळे या ठिकाणी पाहायला मिळतील. महात्मा गांधी यांचाही पुतळा, मेणाचा पुतळा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे.
बाहेर जाऊ नकोस, बघून घे, आता बघून घे सगळं.
यांच्यासह इंग्लंडची राणी Elizabeth, Steve Jobs, Pope John Paul यांचेही पुतळे या ठिकाणी पाहायला मिळतील.